जागतिक पर्यटन, प्रवास आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचा उत्सव असलेला वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम कार्निव्हल नुकताच I I B M संचालित जेट इंडिया कॉलेजच्या वतीने उत्साहात व यशस्वीरित्या आकुर्डी येथे पार पडला. या कार्निव्हलला पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक, तज्ज्ञ तसे विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यावेळी एअर इंडिया एक्सप्रेसचे स्टेशन व्यवस्थापक सनी चोप्रा, पुणे इंडो थाय विमानतळ व्यवस्थापनचे मनोज शर्मा, ethical travel professional association of इंडियाच्या उपाध्यक्षा श्वेता उंडरे, ट्रॅव्हल एजन्सीज असोसिएशन पुणेचे अध्यक्ष निलेश भन्साळी, जेट इंडिया कॉलेजच्या संचालिका शिरीन वस्तानी आदी मान्यवर उपस्थित होते. केम्ब्रिज ग्रुप ऑफ स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय वर्णेकर यांचे बहुमूल्य सहकार्य या कार्निवलला लाभले.
क्या लगता है आज?
अच्छा, so my name is Arushi Goyal और uh, मेरा इंस्टाग्राम पे पेज है कॉल्ड हंग्री क्रूजर्स और मेरा और मेरे हस्बैंड के नाम से है वो पेज, आरुषि एंड प्रखर. और बाय प्रोफेशन मैं एक पीडियाट्रिक डेंटिस्ट हूँ, मतलब बच्चों के दांतों की doctor, but now I am full time into travel content creation. और हम लोग इंडिया में और इंडिया के बाहर, like all over the world, बहुत सारी प्लेसेस एक्सप्लोर करते हैं और हमारे जो एक्सपीरियंसेस है वो अपने ऑडियंस के साथ डॉक्यूमेंट करते हैं. तो हमारे पेज पे आपको सारी इन्फॉर्मेशन मिल जाएगी, लाइक आपको कोई भी जगह जाना है, उससे रिलेटेड आपको उसकी itinerary, travel tips, places to explore, places to eat, places to stay, so everything you will find on our page.
I I B M और जेट इंडिया ने प्रोग्राम लिया, कैसे लगता है आपको जो?
So ये प्रोग्राम मुझे बहुत अच्छा लगा, लाइक बहुत ही यूनिक फंक्शन है ये और इस टाइप का कुछ एक्सपीरियंस मैंने फर्स्ट टाइम किया है अपनी लाइफ में और मुझे बहुत अच्छा लगा सारे बच्चों को देख के, लाइक अलग अलग स्कूल से अलग अलग उन्होंने सारे स्टेट्स को रिप्रेजेंट किया इंडिया के and through their dances and their attires and everything, so I totally love the vibe. अभी मैं यहाँ पे स्टॉल्स एक्सप्लोर करने वाली हूँ, बट या काफ़ी अच्छा है ये.
मी दिलीप कुमावत, M S S High School and Junior College vice principal आहे त्या ठिकाणी. आजच्या कार्यक्रमाला आम्हाला पहिले म्हणजे निमंत्रण दिलंय, बोलवलंय, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी संस्थेचे खूप खूप आभार मानतो. आजचा क- जो कार्यक्रम आहे तर तो खूप छान असा अरेंज केलेला आहे. अनेक अ, आपल्या महाराष्ट्रामधले, अ, भारतामधले जे काही पर्यटन स्थळं आहे तर त्याची माहिती दाखवणारे स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहे. अतिशय छान, खूप अशी माहिती ते विद्यार्थी देत आहेत. विद्यार्थ्यांनी चांगली माहिती सुद्धा घेतलेली आहे आणि ती माहिती प्रत्येकाला येऊन ते अ, त्या ठिकाणी सांगतायत ते आणि त्याचे त्यांनी असे अ, आपल्याला काय म्हणतात, प्रतिकात्मक असे अ, त्यांनी तयार केलेले स्टॉल्स आहेत. ते खूप छान वाटले आणि खूप आनंद वाटला मला. धन्यवाद.
मी बाबाजी दगडू शिंदे, अ, मुख्याध्यापक, राजर्षी शाहू महाराज विद्यालय, शरदनगर, चिंचवड, पुणे या विद्यालयातील आज अ, या jet of India world travels and टुरिझममधून या ठिकाणी लोक आमच्याकडे शाळेत आले आणि विविध प्रकारची त्यांनी त्यांची माहिती दिली. माहिती दिल्यानंतर एकदम मी असा भारावून गेलो की पिंपरी चिंचवडमध्ये एक नामांकित संस्था त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्या संस्थेचं कार्य असं आहे की ज्या विद्यार्थी, जे निराधार विद्यार्थी आहेत, त्यांना आधार देण्याचं काम ही संस्था करत असते. आता मी गेले पाच वर्षापासून त्या कार्यक्रमाला कधी गैरहजर नाहीये. या कार्यक्रमामध्ये त्यांची उन्नती वाढताना दिसून येते. अगदी छोट्या ट्रॅव्हल्सपासून तर अगदी एअर फोर्सपर्यंत या ठिकाणी अतिशय गोरगरिबातल्या, तळागाळातल्या विद्यार्थ्याला तिथपर्यंत नेण्याचं काम ही संस्था करत आहे. म्हणून कितीतरी धन्यवाद द्यावं अशा पद्धतीनं या ठिकाणी अ, या संस्थेला द्यावं. मी प्रत्यक्षात जर बघितलं तर या वडिलांना सिंगल पॅरेंटमधले विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना अक्षरशः कमी गुण असतात किंवा यांना कोणी पालनपोषण करण्यासाठी देखील जास्त असं श्रीमंताची मुलं नाही आहेत, परंतु गोरगरिबाची मुलं आहेत. ती प्रत्यक्षात मी हे टुरिझम दाखवण्यासाठी आलो. खरोखर हे विद्यार्थी देखील भारावून गेलेले आहेत. या विद्यार्थ्यांना अक्षरशः म्हणजे फी भरण्याची ताकद नाही, परंतु यांनी असं ठरवलं की दहावीला आहेत आता, त्यांनी ठरवले की पुढच्या वर्षी अ, आम्ही जे ऍडमिशन घेणार आहे ते या जेट ऑफ इंडियामध्येच घेणार आहे, कारण आम्हाला या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे की हे पोरांचं करिअर ही अ, संस्था करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शिरीन बस्तानी, सीईओ, जेट इंडिया कॉलेज. आज अ, हमारा कार्यक्रम है travel and world travel and tourism दोन हजार सव्वीस. हे कार्यक्रम आम्ही आता सतरा वर्ष झाले आम्ही हे कार्यक्रम करत आहे आणि ये कार्यक्रम का जो मेन उद्देश है, अ, जो मोटिव्ह आहे, हे खूप क्लिअर आहे की आपण आपले जे स्टुडंट्स आहे, आपले स्टुडंट्स ट्रॅव्हल अँड टुरिझम डिग्रीचे स्टुडंट्स आहे, डिप्लोमाचे स्टुडंट्स आहे, हे स्टुडंटला आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे. हे प्लॅटफॉर्मसाठी आपण हे एक कार्निवल ॲक्च्युली केलेले आहे आणि आपण खूप वर्षापासून करत आहे. हे कार्यक्रममध्ये ते वेगळं वेगळं मॉडेल्स तयार करत आहे वेगळं इंड कंट्रीजच्या. आता आज आमच्याकडे एक थर्टी फाईव्ह ते फॉर्टी पर्यंत डिफरंट डिफरंट कंट्रीज प्रेझेंट केलेले आहे आणि हे करायला स्टुडंट्सला दोन महिना लागत आहे, कारण it's a live model, म्हणजे एक लाईव्ह मॉडेल सारखा होत आहे हे. आणि हे मॉडेलमध्ये तुमची आयटनरी, म्हणजे तुम्हाला जर फॉर एक्झाम्पल स्वित्झर्लंडला जायचं आहे तर स्वित्झर्लंडला जायला काय तुम्हाला पाहिजे, आयटनरी काय आहे, कल्चर तिकडे काय आहे, हे सगळं तुम्हाला ते दाखवणार आहे आणि इन अ लाईव्ह वे, म्हणजे you can actually feel it की तुम्ही स्वित्झर्लंडमध्ये आहे. अशा फॉर्टी कंट्रीजमध्ये तुम्ही स्वतःला ॲक्च्युली एक्सपिरियन्स करू शकते की तुम्ही तिकडे आहे. आणि हे छान प्रकारे स्टुडंट्सनी प्रेझेंट केले आणि अ, हे करून आपल्याला एक प्रिन्सिपल्स, खूप प्रिन्सिपल्स होते महाराष्ट्राचे, ते आपल्याला खूप सपोर्ट केले. तर आपल्याला असं वाटते की प्रिन्सिपल आले तर आपला सत्कार पण अ, करायला आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर एक तीन वर्षापासून आम्ही एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड स्टार्ट केलेले आहे. हे सगळे प्रिन्सिपल्स जे आहे, जे खूप वर्षापासून इन एज्युकेशन फील्डमध्ये आहे, काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलेले आहे मोठं, तर आपण ते सत्कार करत आहे. आज आपल्याकडे जवळजवळ एक एकशे पन्नास प्रिन्सिपल आलेले होते, फॅमिली सोबत आले, हे मला खूप अ, छान वाटले. आता मी रीड करू शकत नाही, पण खूप लांब अ, आले प्रिन्सिपल्स. आता मला एक प्रिन्सिपल भेटले आणि ती अ, म्हणजे विदर्भ, चाळीसगाव, हे सगळं प्रिन्सिपल खूप अ, लांबून आले. तर प्रिन्सिपलला धन्यवाद. हे कार्यक्रममध्ये आपल्याला every year D O T, Department of Tourism, Maharashtra Tourism Department, E T P A आणि माटो जे आहे आणि आपले अजून बरेचसे असोसिएशन, ट्रॅव्हलचे असोसिएशन जे आहे, टॅप, हे सगळे जे असोसिएशन आहे आपल्याला सपोर्ट करत आहे हे कार्यक्रमसाठी. ते सगळेच ऍक्च्युली चीफ गेस्ट आलेले होते आणि भरत लांगी सर, जे डेप्युटी डायरेक्टर आहे ऑफ महाराष्ट्र टुरिझम, ते सुद्धा आलेले होते आणि ते छान बोलले. महाराष्ट्राचं आपल्याला प्रमोशन करायचं आहे आणि काय छान अं, आहे बिस- अं, बघायला इन महाराष्ट्र, ते आपल्याला प्रमोट करायचं आहे. तर धन्यवाद अं, बोलते सगळं चीफ गेस्टला पण मी. आणि अं, हे कार्यक्रममध्ये आज जवळजवळ एक पाच हजार पर्यंत लोक व्हिजिट केलेले आहे. अजून आता एक साडेपाच वाजले आहे, तर सुद्धा आपल्याकडे हे फुटफॉल आहे आणि नेक्स्ट इयर आम्ही अजून काहीतरी नवीन प्लॅनिंग, नवीन काहीतरी घेऊन येणारच आहे. धन्यवाद.